नमस्कार, मी शैलेश अपसिंगेकर. आज आपणास गोडा मसाला, काळा मसाला याची रेसिपी सांगणार आहे. साहित्य: एक पाचशे ग्रॅम धने, दोन जिरे पंचवीस ग्रॅम, तीन पांढरे तीळ पंचवीस ग्रॅम, चार लाल तिखट शंभर ग्रॅम, पाच शहाजिरे पंचवीस ग्रॅम, सहा हिंग पूड पंचवीस ग्रॅम, सात लवंग पाच ग्रॅम, आठ दालचिनी पाच ग्रॅम, नऊ हळद पाच ग्रॅम, दहा तमालपत्र दहा ग्रॅम, दहा दगडफूल दहा ग्रॅम, अकरा सुक्या खोबऱ्याची एक वाटी, बारा आवडीप्रमाणे मोहरी, मेथी, तेल. कृती: सुके खोबरे किसून घ्यावे व नंतर भाजून घ्यावे. तीळ भाजून घ्यावेत. पाव वाटी तेल कढईत घालून मंद आचेवर हिंग तळून बाहेर काढावा. राहिलेले मसाल्याचे पदार्थ एकामागून एक याप्रमाणे त्याच तेलावर परतून घ्यावेत. तीळ, खोबरे व हिंग वेगवेगळे कुटून घ्यावे. मसाल्याचे इतर पदार्थही कुटून घ्यावेत व चाळून घ्यावे. हळद, तिखट व मीठ चाळून घेतलेल्या मिश्रणात घालून पुन्हा एकदा कुटावे. त्यात कुटून घेतलेले खोबरे, हिंग व तीळ घालून एकजीव मिसळावे. हळद पूड वापरण्याऐवजी हळकुंडे तळून व कुटून घातली तर जास्त खमंगपणा येतो. टीप: मसाला गिरणीतून दळून आणण्यास किंवा डंकावर कुटून घेण्यास हरकत नाही, पण खोबरे व तीळ घरीच कुटून दळून आणलेल्या मसाल्यात घालावे किंवा मिक्सरवर बारीक करू शकता. घरच्या घरी मसाला केल्यामुळे पैशाची बचत होते. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.